आपण सी सी टी व्हीच्या नजरेत आहात नाही रे?
संपर्कात.
संपर्कात नाही, नजरेत, संपर्कात कडे.
नजर.
नाही, पण युट्यूब वरून आमका गावला.
युट्यूबवरून.
युट्यूबवर जे जे माका भावला ते फोन केला आणि उत्कृष्ट कामगिरी आसा तेंची.
बरोबर. <laughs> बरोबर.
न बाकीचे असताना पण आम्ही त्यांना बोलवून काम अतिशय सुंदर केलेले आहे त्यांनी.
<laughs> धन्यवाद देतात आशीर्वाद. आणि बाबांचं वैशिष्ट्य म्हणजे सगळी जुनी गाणी म्हणत असतात ते, सगळी जुनी गाणी.
छान सज्जन और
<laughs>
नाही, खरंच चांगलं आहे.
घरातल्यासारखी, घरातली कोणतरी आमच्या असं असं वाटतं.
आमका पण आठ दिवस काय वाटलं ना, आता आम्ही बी- नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik तुमचा या नवीन कोऱ्या करकरीत भागात खूप खूप स्वागत करते मंडळी. तर मंडळी, आजचा व्हिडिओ असा माझ्या कामासंदर्भात, म्हणजे जा मी पेंटिंगचा काम करतोय त्या संदर्भात आजचा व्हिडिओ मंडळी. तर आता मी जाग बाहेर पडलोय ओरोसला. ओरोस फाट्यावरना एक दोन किलोमीटर अंतरावर जळकेवाडी आणि जळकेवाडीच्या पुढे थर्टी एट बंगलोज म्हणून एरिया आणि त्या एरियात आमचं काम चालू आहे मंडळी. सामंत मॅडम यांच्या घरा घराचं काम चालू आहे. सामंत मॅडम हे ते विरारला एक शिक्षिका असत मंडळी. तर त्यांनी आमका हे काम दिल्यानी कसा, तर त्यांनी माझे काही व्हिडिओ बघितल्यानी यूट्यूबला आणि त्याच्या खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला होतो, त्या नंबरवर त्यांनी कॉल केल्यानी आणि माका ओरोसला बोलवल्यानी. आणि ओरोसला गेल्याच्या नंतर ते बोलले ह्या घराचा काम या तुम्हीच करूचा, कारण तुमचे मी काही व्हिडिओ बघितलेले आहेत ते माका आवडले आहेत आणि ह्या काम तुम्हीच करूचा. आमच्यावर खूप विश्वास ठेवल्याने त्यांनी आणि त्यांचा काम आज बऱ्यापैकी पूर्ण झालेला म्हणजे म्हणजे त्यांका जी तारीख दिली दहा मे तुमचा काम आम्ही सुरू करतलो आणि आठ दहा दिवसात तुमचा काम आम्ही पूर्ण करून देतलो, त्या पद्धतीत त्यांचा काम चालू आहे. आज किंवा उद्या ह्या काम पूर्ण होईल, फायनल टचअप हा, स्ट्रक्चर हा थोडासा, ता काम पूर्ण करतलो. त्यांनी जो आमच्यावर ह्यो विश्वास दाखवल्यानी आणि आमका काम दिल्यानी त्यांचा पण मी खूप खूप धन्यवाद करते. तर मंडळी, तुमका पण कोणाचा असा काम करूचा असात तर माका नक्की कॉल करा, मी नक्कीच तुमका करून देईन. कलर असतात किंवा पुट्टी असतात, स्ट्रक्चर असतात, चित्र असतात किंवा इतर काय जर पेंटिंग संदर्भात असतात तर नक्की तुमका करून देईन मंडळी. तर माझ्या नंबरवर कॉल करा आणि माका फक्त सांगा की आमचा काम करूचा. तर चला मंडळी, जाऊया ओरोसला आणि काय कोणत्या पद्धतीत कसा काय काम केलेला तर आम्ही दाखवते मंडळी. चला जाऊया ओरोसला. धन्यवाद. तर मंडळी, हे बघा या सामंतांचा घर ओरोशीता, म्हणजे ओरोस फाट्यावर नाही म्हटलं तरी दोन एक किलोमीटर आतमध्ये आहे. आणि त्यांचा कलर काम करूक आम्ही लेलो. आतमध्ये पूर्ण पुट्टी झालेली आहे आणि बाहेरच्या साईडने हो एपॅक्स कलर मारतो, एपॅक्स कलर मारून झालेलो आहे. आणि हे सुधीर गावडे पेंटर ग्रिलला फायनल टच करतात बघा. हे कलर सगळं चॉईस केल्याने या त्यांनीच स्वतः मालक सामंत मॅडम यांनी केल्याने. मध्ये नेऊन तुमका नंतर दाखवतोय. ही बाहेर नाही बघा कलर आणि ऑरेंज खाली चौताऱ्याक आणि ही साईडला पट्टी.
हे पिंटो परब यो हे पत्रे कसले ते फोमचे ना, फोमचे पत्रे म्हणजे त्यांना गरम वगैरे होत नाही. बघा त्यांना सगळा प्लॅस्टिक हा. पुढच्यासाठी दाखवू काय बघा, ग्रिल मारता रोलरने आपल्या सीसीटीव्ही वगैरे आहे ना? आपण सीसीटीव्हीच्या नजरेत आहात नाही रे, संपर्कात नाही, नजरेत, संपर्कात कडे.
संपर्कात नजर.
ह्यो केळीचो घड वानान ठेवल्यानी हा.
साईविला ओरस येथे माझ्या रंग माझ्या घरात रंगाचं काम चालू आहे.
Baby pink, baby pink.
Baby pink हा कलर इतका सुंदर आहे, त्याची शेड आणि मुख्य म्हणजे त्यांचा वाढदिवस असून सुद्धा आज ते कार्यरत आहेत, हे विशेष. काम अतिशय उत्कृष्ट आहे, फिनिशिंग मस्त आहे,
तुम्ही कोण बोलता ते पण सांगा.
कामात कामात तत्परता पण आहे आणि कर्तव्यनिष्ठ आहे मेन म्हणजे. बघा, असं वाढदिवसाच्या दिवशी मला तरी वाटत वाटत नाही की कोण काम करत असेल. आनंद, मौज, मजा, आज मी येणार नाही, माझा आज वाढदिवस असा, असं काही ना काहीतरी कारण सांगून घरात राहतात. पण आज Gangaram Sudrik
काम आमचा पहिला,
काम म्हणजेच कर्तव्य, ती निष्ठा आहे.
काम पहिलं करतोय.
सगळ्यांनी याला लाईक करा. त्यांचे सहकारी तेही कार्यरत आहेत बघा.
गावडे
गावडे हे सुद्धा कार्यरत आहेत बघा. आणि माझ्याकडे सामान पण भरपूर आहे, तरी पण त्यांनी मला विशेष सहाय्य करून स्वतःचे स्वतः त्यांनी स्वतः स्वतः केलेलं आहे.
हो, किती सामान या सायटिंग सगळा. <laughs>
साईडला मला कोणताही त्रास न देता ती व्यवस्थित साईडला स सामान करून ठेवून व्यवस्थित कोणतंही नुकसान न करता त्यांनी खूप छान काम केलेलं आहे.
तर मंडळी तुमका दाखवतोय आतमध्ये नेऊन. हे बघा, इकडे सगळे पुट्टी गेलो आम्ही, पुट्टीचा काम पूर्ण झाला आणि स्ट्रक्चर करूचा म्हणजे फुला वगैरे काढूची आहेत. हे बघा पूर्ण झालेला सामान वगैरे अजून सगळा लावचा. तर मंडळी या घराचे मालक सामंत मॅडम, हे बघा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर हेच सांगतात म्हणजे कसा काय त्यांनी आमका या काम दिल्यानी आणि कशा पद्धती ट्राय केल्यानी कामगार मिळण्यासाठी, आणि म्हणजे खंय तुम्ही बघितलात किंवा काय ह्या सांगा तुम्ही, म्हणजे आमचो नंबर खंय मिळालो तुमका आणि किंवा पहिली ओळख नाही किंवा काय नाही काय नाही.
बरोबर बरोबर. ओळख नाही असं काय नाही, पण YouTube वरून आमका गावला.
युट्यूबवरून.
युट्यूबवर म्हणजे जे माका भावला ते फोन केला आणि उत्कृष्ट कामगिरी असं त्यांची, कर्तव्यनिष्ठ.
बरोबर <laughs> बरोबर.
काल त्यांचा वाढदिवस असताना सुद्धा मन लावून त्यांनी काम केलं, घरचा विचार न करता, बालेचा विचार न करता त्यांनी खूप मेहनत घेऊन अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे.
<laughs> आता आतमधली पण पुट्टी दाखवूया आपण कशी केली.
हा, ज्यांनी कुठे म्हणजे जरी थोडासा कुठे खडर आला तरी स्वतःहून ते म्हणाले नाही ती खडर आले चला बुजवूया, आम्हाला सांगावं लागलं नाही.
<laughs>
मेन म्हणजे स्वतः सामान सुद्धा त्यांनी माझ्या घरात भरपूर आहे, तर त्यांनी स्वतःहून सामानाची केलेलं आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
म्हणजे आम्हाला सांगितलं नाही की जरा तुम्ही जरा सामान करता का, असंही न सांगता स्वतःहून केलेलं आहे आणि खूप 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 सहकार्य केलेलं आहे.
आमका पण ऐकाक बरा वाटतंय.
सो त्यांचे धन्यवाद.
<laughs> मग कुठे राहता तुम्ही म्हटलात?
<laughs> विरार, विरारला राहतो.
विरारला. विरारला. आणि हे एक शिक्षिका आहेत, विरारला राहता शिक्षिका.
येस. आणि शिक्षक असल्या कारणामुळे सर्च अँड रिसर्च दोन्ही केलं आम्ही.
बरोबर. जे माझं चॅनल तुम्ही बघितला, सबस्क्राईब केलात आणि तुम्हाला
हा, मेन म्हणजे मनुष्य ओळखीचा पाहिजे असं नाही आहे त्याच्यातला.
हा आपली ओळख नाही किंवा काय नाही काय नाही, युट्यूबच्या माध्यमातून फक्त
बस एक त्यांची तुमची सगळे आम्ही काय बघितल्या व्हिडिओज बघितल्या, त्याच्यामध्ये जरी कळत नसलं तरी इतरांना विचारून आम्ही बघितलं हे बरोबर आहे की नाही, आणि योग्य तो मनुष्य मी निवडलेला आणि खूप सुंदर काम केलेलं आहे.
व्हिडिओ. हा बरोबर बरोबर. धन्यवाद हा, धन्यवाद त्याच्याबद्दल. आणि असं नाही की आल्यानंतर तुम्ही बाबा बजेट घेतला किंवा काय
आणि सर्वात सर्वात महत्वाचं म्हणजे जी काम करतात ते पान, गुटखा, सिगारेटी, विड्या फुकणं ह्या प्रकारे त्यांच्याकडे नाही.
<laughs> काय
नो गुटखा, नो तंबाखू, नो विडी.
काय व्यसन आहे आमच्यापासून सध्या तरी म्हणजे लांब आणि राहणारच, पुढे पण लांबच राहणार.
येस. हा, आणि हे एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे की जे आता इतके मी कामगार बघितले, पण त्या कामगारामध्ये गुटखा खाण्याचं आणि पिऊन येण्याचं व्यसन जरा जास्त दिसलं होतं, पण ह्यांच्यामध्ये कोणामध्येच नाही. चारही जण आले पैकी दोन आहे, दोन दुसऱ्या कामासाठी गेलेले आहेत, दुसरीकडे गेले अर्जंटली म्हणून.
<laughs> गेले आहेत, हो, दुसरीकडे गेले. आणि एक पण म्हणजे कसं तुमची आमची ओळख नाही.
नाही, ओळख नसताना एक विश्वास
इथे इथे गेल्यानंतर काय झालं की लगेच तुम्ही काम दिलं फायनल, की त्याच्यात बाबा चढ उतार नाही किंवा काय नाही काय नाही.
लगेच लगेच, काहीच नाही, काहीच.
म्हणजे नाहीतर इतर जण असतात, बघू तुमचा बजेट द्या, दुसऱ्यांना बघतो नंतर विचार करून सांगतो, म्हणजे असं कधीच झालं नाही.
मग आम्ही बघतोय, मग ह्या बघ त्या बघ, असं नाही.
आणि ते पण आणि तुम्हाला टायमिंग दिला की बाबा ह्या तारखेला काम करणार,
येस, ज्या ज्या तारखेला दिले त्या तारखेला आले, ज्या तारखेला संपत त्या तारखेला संपवून.
<laughs> तो तुमच्या ह्याच्यानुसार म्हणजे जो टार्गेट दिलेला दिवसाचा त्या दिवसात फायनल.
<laughs> येस,
तर आतमध्ये बघूया, म्हणजे चला म्हणजे आतमध्ये पण हे बघा दाखवतो स्वतः मालक की पुट्टी कशी काय केली आम्ही.
खूप सुंदर आहे. या या
उंच पण बघा किती या, हे बघा खूप उंच पूर्ण ही सगळी पुट्टी केली आणि रॉयल कलर केलेला सगळं किचन हा.
खूप उंच आहे आणि व्यवस्थित काम
आणि सामान पण भरपूर यांचा की त्याच्यातच सगळा <laughs> पहिल्यांदाच गेला असं म्हणजे एवढ्या ह्याच्यात.
भरपूर असा, कोणाच्याही घरात ठेवूक नाही, काय नाही. <laughs> सो धन्यवाद तुम्हाला.
हे बघा इकडे बेडरूम हा, baby pink colour,
Baby pink colour, yes आहे केला होता, पण हा आता Final it's in final.
काल मारत होतो कलर, त्यावेळी मॅडमांनी व्हिडिओ केलेलो हा. final आहे बघा, पूर्ण झालेला हा काम.
Yes yes.
मग आता दुपारपर्यंत आम्ही स्ट्रक्चरचा काम करतलो.
काम आवडलं मेन म्हणजे त्या कामाबद्दल कर्तव्यनिष्ठता असल्या कारणामुळे खूप रेअर बघायला मिळतं की अशी कर्तव्यनिष्ठता
<laughs> तर मंडळी नक्की तुम्ही या व्हिडिओच्या खाली जो नंबर दिलेलो आहे या नंबरवर कॉल करा आणि आमच्याशी संपर्क करा.
दिला.
तर या मॅडमांचे हे बघा, आई इकडे बसल्यात, आई हे बघा.
अतिशय फाईन
धन्यवाद.
नमस्कार हो, कसा झाला काम, कसा झाला?
नमस्कार. सुंदर आज मस्त काम झाले, छान म्हणजे छान.
<laughs> होय ना.
आणि खूप सांभाळून घेतलं.
जसं आपल्या ओळखीचे असं आहे, न ओळखीचे न पाळखीचे असताना पण आम्ही त्यांना बोलवून काम अतिशय सुंदर केलेले आहे त्यांनी.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. हा
अतिशय मुलाप्रमाणे म्हणजे आईप्रमाणे त्यांनी असं हे
हो हो हो.
<laughs> हे बाबा एक, हा हे बघा, नमस्कार बाबा.
केलं खरंच. नमस्कार करा.
हा कसं आलं काम तुमचं? आशीर्वाद देतात, आशीर्वाद. आणि बाबांचं वैशिष्ट्य म्हणजे सगळी जुनी गाणी म्हणत असतात ते, सगळी जुनी गाणी, सगळी जुनी गाणी म्हणत असतात ते.
त्यामुळे टाइमपास झालो
हा हो, टाइमपास पण जुनी गाणी म्हणत असतात.
आणि झोप नाही येऊ, मस्त झाला एकदम खरंच.
<laughs> मस्त. आणि आमका पण ऍडजस्ट करून घेतलात म्हणजे त्याच्यातच, त्याच्याबद्दल पण धन्यवाद तुमचा.
आणि हे मस्त कलर वगैरे आणि म्हणजे विचारून पण गेलं.
हम्म हा कॉम्बिनेशन हे हे सगळा तुमचं चॉईस हा कलर. <laughs>
चॉईस जरी असला तरी कलर छान केलाय, मस्तपैकी काढलाय, छानच
मगाशी
<laughs>
आहे.
ह्या लावून येतो असं इथं.
हा
काटी एक कलर किती आहे?
<laughs> नको नको, त्या त्याची पॉलिश पॉलिश आहे तो काठी.
काटी एक कलर नाही, पॉलिश कलर
नको नको, कलर नको त्याका, आणि वाट लागत त्याची, परत कलर करून गेलास तर
परत आता कलर
लागायचो नाही कलर, म्हणजे पॉलिश होऊचो नाही.
खूप छान. हे कमी बोलणारे असत, गावडे एकदम कमी बोलणारे, विचार करत राहतात, पण काम चांगले
हम्म? <laughs> एकदम कमी. <laughs>
मला काय
करतात, काम चांगले करतात, सहकारी उत्तम गावले त्यांका.
काम चांगलं. हो हो हो, आम्ही आता दहा पंधरा वर्ष एकत्र काम करतो,
वयाप्रमाणे
एकत्र काम.
एकत्र एकत्र कुठे पण, म्हणजे बऱ्याच ठिकाणी काम केलं.
गुड गुड, खरंच छान आहे. असं खूप मिळणं खूप कठीण असते, सहकार्य मिळणं.
<laughs>
आमका कोणी न सांगता आम्ही बोलवलो आणि माणसं इतकी छान सज्जन
हो हो.
वया.
<laughs>
और घरातल्यासारखी, घरातली कोणतरी आमच्या असं असं वाटतं.
नाही खरंच चांगलं आहे.
आमका पण आठ दिवस काय वाटलं ना, आता आम्ही बिंदास आतमध्ये जाणे घेणे किंवा काय असं काहीच नाही.
नाही खरंच चांगलं आहे.
हा, आम्ही कोणी
म्हणजे बरं वाटलं की काम देऊन आम्ही फसलो नाहीत.
<laughs>
त्या काही लोक फसवतात. आता येतो
हा
तसं नाही,
सांगतात, मग चार दिवसांनी येतोय, मग मग असं झाला, मग एका वर्धापन दिन असा वगैरे असं काय काय कारण
टाइम टू टाइम येणार.
<laughs> नाही, आमचं पण एक कामाचं चालू केल्यापासून त्यांचा पूर्ण करेपर्यंत
सांगतात आणि घरी बसतो. पण तसं नाही,
हा.
कारण वर्क is worship हे त्यांनी मान्य केलं की वर्क is worship
म्हणजे एकाच कामावर लक्ष ठेवायचा. हा तेच <laughs> काल तुम्हाला सांगितलं ना की बाबा बर्थडे असला तरी काम पहिलं.
पाहिलं म्हणजे कामामध्येच देव असतो हे सगळ्यांनी जाणून घ्या.
<laughs> हा.
आधी मला सांगायचं महत्वाचं की कामामध्ये देव असतो, देव कुठे इथे देवळात नसतो.
<laughs>